उमईजवळ 42 वर्षीय इसमाची हत्या, एक जखमी, आरोपी काही तासातच अटकेत. मूर्तिजापूर तालुक्यातील उमई जांबा रस्त्यावर काटेपूर्णा नदीजवळ रविवारी 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता दीपक अवधूत वानखेडे वय 42 यांची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या झाली. या हल्ल्यात श्रीराम पांडुजी वानखडे वय 65 हे गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना उमई गावातील गजानन विश्वास मानकर वय 35 याने जुन्या वादातून घडवून आणली. दीपक वानखेडे यांच्याशी वाद घालून त्यांच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार करून त्यांना जागीच ठार केले. त्यानंतर त्याने जांबा गावात जाऊन दहशत माजवली आणि परत येताना शेतात असलेल्या श्रीराम वानखेडे यांच्यावर हल्ला केला. गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. लोकांनी घरांचे दरवाजे बंद केले. काहींनी छतावर जाऊन लपून जीव वाचवला. या घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे यांनी तातडीने पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपी गजानन मानकर याला काही तासातच अटक केली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी श्याम वळसकर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केलं आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.